हाय, माझं नाव सोहम, Marathi Chitrasrushti बोलतोय. पहिला प्रश्न मला विचारायचा आहे की वर्षाची सुरुवात पहिल्या फिल्मने होती आणि तुमची पहिली फिल्म आहे जी ज्याची डेट आता रिलीज झाली आहे, ट्रेलर लॉन्च झाला आहे, तर काय सांगशील नवीन वर्षासाठी असं म्हणजे कुठल्या प्रकारचं गिफ्ट असेल हे ऑडियन्ससाठी?
हो. हे गिफ्ट खूप स्पेशल असेल ऑडियन्ससाठी नक्कीच, कारण ही फिल्म फॅमिलीचीच गोष्ट आहे. सो फॅमिलीजनाही एन्जॉय करता येईल थिएटरमध्ये जाऊन आणि आपल्या मराठी भाषेबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल एक NRI मुलगा जेव्हा बोलतो तर तेव्हा त्याची इंटेन्सिटी वेगळी असते आणि त्याचं म्हणणं खूप वेगळं असतं. ते आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि अर्थात सिनेमा कुठेही सिरियस न होता खूप हलका फुलका विनोदी पद्धतीने आम्ही हा विषय मांडलेला आहे. तर एक नवीन पिढीला कळेल आपली संस्कृती असा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. तर हा सिनेमा सिनेमागृहांमध्ये जाऊन नक्की बघा, तुमच्या मित्रांना दाखवा, तुमच्या कुटुंबासोबत बघा आणि 100% तुम्ही खूप एन्जॉय कराल. सो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
येस, नक्कीच. वर्षाच्या सुरुवातीला एवढी मोठी एंटरटेनिंग फिल्म लोकांसाठी लोक नक्कीच बघतील.
हो.
महत्त्वाचा प्रश्न जो मला पण आतून विचारण्यासाठी भाग पडतोय तो म्हणजे ओमी वैद्य म्हणजे आपल्या शाळेच्या 7वी ते 8वी दरम्यान 3 Idiots आला होता.
हां, हां. हो. बरोबर.
तर कसं वाटतंय की आपल्या स्कूल लेवलपासून आपण ज्याला बघत आलोय आणि जे कॅरेक्टर, जी फिल्म आपल्या सर्वात जवळची आहे, जी आपल्याला मेंटली फ्री करते, आपली बाजू मांडते प्रत्येक स्टुडंटची, तर त्यांच्यासोबत काम करताना कसं वाटतंय की एका आपण रोल मॉडेल आपण म्हणू शकतो किंवा एक मोठा ॲक्टर त्यांच्यासोबत डिरेक्टली स्क्रीन शेअर करायला मिळणं, याच्याबद्दल काय म्हणशील?
हां. हो. हो. नाही, ह्याच्या मी खूप एक्सायटेड होतोच ह्या बद्दल आणि त्याचं कारण अर्थात 3 Idiots तर होतंच. कारण मी म्हटलं जसं की आपण हे खूप लहानपणापासून बघितलेलं कॅरेक्टर आहे आणि मला वाटतं की मला ते स्पेशल हे वाटायचं त्या कॅरेक्टरबद्दल की त्या सिनेमामध्ये इतके मोठे नट आहेत आणि हिंदीमधले मोठे मोठे स्टार्स आहेत आणि त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला ओमी लक्षात राहतो. सो हे खूप मोठं टास्क आहे आणि त्याच्या ऑडिशनचा पण इव्हन व्हिडिओ यूट्यूबला आहे. सो तो पण खूप ब्रिलियंट आहे. तर त्याचं काम खूप बघितलं होतं आणि एवढंच नाही, त्यांनी the office या सिरीजमध्ये काम केलं हॉलिवूडमध्ये. सो हे सगळं पाहिलं होतं, आम्ही एक्सायटेड होतो आणि जेव्हा फायनली हे कळालं की आपण ऑडिशन्स अर्थात झाले आणि तेव्हा कळालं की आपण सिलेक्ट झालोय. सो हा खूप वेगळाच आनंद होता. तर आणि अर्थात एक्सपिरियन्स पण धमाल होता सगळाच.
तर जसं आपण मगाशी बोललो की 3 Idiots सारख्या महत्त्वाच्या आणि हिस्ट्रीमधल्या त्या मूवीमधनं लीड ॲक्टर तुझ्यासोबत स्क्रीन शेअर करतोय, तर ते दडपण किंवा ते तू मेंटल प्रिपरेशन कसं केलंस की तुला काही आलं का, का त्यांचा तो मोठेपणा होता की त्यांनी पूर्ण हँडल करून घेतलं, 1 to 1 interactions त्यांचे चांगले होते, ऑन the screen आणि ऑफ the screen सुद्धा तुमचे रिलेशन कसे झाले?
सो जेव्हा पहिल्यांदा ओमीला भेटलो मी, सो माझी ऑडिशन झाली आणि ठरलं की मी काम करणार आहे सिनेमामध्ये, तर मी स्क्रिप्ट रिडिंगसाठी ओमीला भेटायला गेलो ऑफिसला आणि तर तेव्हा मी हा खूप विचार करतो की मी कसा अप्रोच करू, मी कसा भेटू त्याला आणि त्याची काय रिॲक्शन असेल किंवा तो कसा डील करत असेल लोकांबरोबर, ह्याचा काहीच अंदाज नव्हता.
ओके.
सो मी पहिल्यांदा रूममध्ये गेलो आणि तो खूप फ्रेंडली मॅनरमध्ये अप्रोच झाला, म्हणजे खूप आधीची ओळख असल्यासारखाच एकदम तो बोलत होता.
ओके. हो, येस. ओके.
त्यामुळे कुठलं बॅरियर किंवा असं फिल्टर कधीच आलं नाही ऑफ स्क्रीन सुद्धा.
ओके.
आणि तो कायम सगळ्याच आर्टिस्ट बरोबर त्यांच्या आयडियाजना आणि त्यांच्या सजेशन्सला कायम ओपन राहिला.
ओके.
सो आम्हाला एखादी गोष्ट असं वाटलं की मला असं वाटतं की आपण हे बेटर करू शकतो, असं करू शकतो, किंवा त्यालाही सांगितलं इव्हन की तू हे असं ट्राय करशील का, तर तो पण खूप विलिंगली ते करायचा.
हां. ओके.
त्यामुळे खूप हेल्दी वातावरण आधीपासूनच ऑफस्क्रीन पण होतंच. आणि मला वाटतं की इतकं म्हणजे ते फिल्मसाठी प्रोडक्टिव्ह ठरलं आणि तेच मला वाटतं स्क्रीनवर पण रिफ्लेक्ट झालं, जे आता लोकांना मिळेल बघायला.
ओके. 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 चालेल, प्रेक्षकांना मिळेल. तर मी शेवटचा फक्त विचारतो की आतापर्यंत तू सगळ्याच भूमिकांमध्ये कॉमेडी तुझा हा जॉनर ठरलेला आहे, तर तुला असं कॉमेडी करायला आवडतं का तुला असं वाटतं की ते तुझ्याकडनं नॅचरली येतं का तुझी ती पर्सनॅलिटी तशी आहे कॉमेडी रोल प्ले करण्यासाठी?
हो. नाही, माझी पर्सनॅलिटी तशी नाहीये, म्हणजे मी तसा असा शांत मुलगा आहे.
ओके. मी तर भाषी. Okay.
हा, मितभाषीच आहे मी आधीपासून. पण मला लोकांना ते बघायला आवडतं एकतर, आणि मला कॉमेडी करायला आवडते किंवा हसवणं हे जास्त आवडतं मला.
Okay.
सो त्यामुळे मला वाटतं ते तसे रोल्स मला जास्त येतात.
Okay.
आणि मला असे वाटतं की मी माझ्या म्हणजे मला कॉमेडी रोल जास्त मिळतात ह्यापेक्षा माझ्या स्क्रिप्टचा पार्ट व्हायचं ह्यासाठी मी जास्त वेळात Accept करतो किंवा तो घेते कॉमेडी करायला.
Okay. Okay. Okay.
So ह्या वेळेला पण तेच झालं की माझा रोल जरी कॉमेडी असला, मी आधी पण कॉमेडी केलेलं असलं तरी माझ्या स्क्रिप्टचा पार्ट व्हायचा, कारण स्क्रिप्ट खूप चांगली आहे, म्हणून Me in असतो असे सिनेमे करायला.
Yes. Okay. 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 ठीक आहे, चालेल. Thank you.
Thank you.